रोटरी क्लब ब्लॅक डायमंड सिटीच्या वतीने वणी येथील कृषी उत्पन्न बाजार समितीच्या पटांगणात सोळा जानेवारी ते वीस जानेवारीपर्यंत रोटरी उत्सव दोन हजार पंचवीसचे आयोजन करण्यात आले आहे. या उत्सवाचा उद्घाटन सोहळा सोळा जानेवारीला उत्साहात पार पडला. उद्घाटन सोहळ्याला उद्घाटक म्हणून आमदार संजय देरकर, अध्यक्ष म्हणून माजी आमदार संजीव रेड्डी बोदकुरवार, मनसेचे नेते राजू उंबरकर, भाजपा जिल्हा अध्यक्ष तथा माजी नगराध्यक्ष तारेंद्र बोर्डे, सभापती विनायकराव एकरे, राकेश खुराना, जयंत कंडपाल यासह मान्यवर उपस्थित होते. दीप प्रज्वलन करून उद्घाटन करण्यात आले. या रोटरी उत्सवात नागरिकांना दैनंदिन गरजेच्या विविध वस्तू, इलेक्ट्रॉनिक वस्तू, दुचाकी, चारचाकी वाहनांचे स्टॉल, खाद्यपदार्थांचे स्टॉल, लहानांसाठी झुले, मोठ्यांसाठी मोठमोठी झुले असणार आहे. रोटरी उत्सवाचे हे अकरावे वर्ष असून मोठ्या प्रमाणात लाभ घेण्याचे आवाहन करण्यात आले आहे.
और राकेश खुराना, राजू उंबरकर, एडवोकेट विनायकराव जी एकरे सभी यहाँ पर दीप प्रज्वलित करेंगे और एवं माला अर्पण करेंगे, ऐसी मैं सभी से गुजारिश करता हूँ. हमारे बीच हमारे मेहमान जोरदार तालियां दीजिए श्रेयस जी के लिए भी. बहुत बहुत शुक्रिया अंकुश भैया. मैं रुद्र जी काटेवार इनसे.
कि रोटरी उत्सव दस साल का अपना सफर सफलता के साथ तय कर चुका है और आज हम लोग ग्यारहवें साल में पदार्पण कर रहे हैं.
शहर के सभी मान्यवरों, सभी दानदाताओं, सभी शहरवासियों के असीम सहयोग से यह रोटरी उत्सव का उत्सव न रहते हुए हर घर का उत्सव बन गया है, हर परिवार का उत्सव बन गया है. यह भी खुशी की बात है कि इस उत्सव में हर धर्म, हर समाज का परिवार, अमीर से लेकर गरीब घर का परिवार उत्सव में आनंद के साथ, खुशियों के साथ शामिल होकर इस उत्सव को एक त्योहार की तरह एंजॉय करते हैं. इस उत्सव को सफल बनाने में हर परिवार हम सबकी मदद करता है. फूड जोन के सभी स्टॉल में आप सबकी सेहत का, आप सबके स्वाद का ध्यान रखा जाता है. हम लोग क्वांटिटी के बजाय क्वालिटी की तरफ महत्व देते हैं. इस उत्सव में स्वच्छता के साथ साथ सभी की सुरक्षा का भी ध्यान रखा जाता है. विशेष तौर पर महिला और बच्चों की सुरक्षा के लिए हमारे सभी मेंबर्स पूरी शिद्दत के साथ पूरे ग्राउंड में नजर रखते हैं. साथ ही सुरक्षा की दृष्टि से हमने यहाँ सी सी टी वी की भी व्यवस्था की है. हम बाहर गांव से आए हुए व्यवसायिक महिलाओं की भी सुरक्षा प्रदान करते हैं. हेल्थ से रिलेटेड कोई भी इमरजेंसी आए तो उसके लिए फर्स्ट एड किट से लेकर एम्बुलेंस तक की सुविधा यहाँ पर हम लोग उपलब्ध करके रखते हैं. इन सभी खासियत के चलते सभी शहरवासी इस उत्सव में शामिल होकर इस उत्सव का आनंद लेते हैं. इस उत्सव को सफ-, सफल बनाने में हमारी टीम लगभग दो से तीन महीने इस पर मेहनत करती है, तब कहीं जाकर यह आयोजन सफल होता है. इस उत्सव में अलग अलग स्टॉल पर अलग अलग तरह की वैरायटी की चीजें देखने एवं खरीदने का मौका हम सभी को प्राप्त होता है. सभी व्यापारियों को व्यवसाय मिलता है, सभी को रोजगार मिलता है. साथ ही वणी शहरवासियों के लिए मुख्य मनोरंजन का यह एकमात्र स्थान यह उत्सव बन गया है.
मोठ्या उत्साहाने, तसं वणी शहर म्हणलं की सर्व कार्यक्रम मोठ्या उत्साहानेच होतात, परंतु त्यातले त्यात कुठल्या संघटनेने इतका मोठा वणीकरांसाठी विरंगुळा करावा, केवळ विरंगुळापुरतंच नाही तर मला सर्वात जास्त रोटरीचं आवडणारं काम आहे ते महिलांचं कॅन्सर जे डिटेक्ट तुम्ही तपासता आणि त्याच्या पुढे त्यांना उपचारासाठी पाठवता, खरोखर हे वाखणण्याजोगं काम आहे. ग्रामीण भागामध्ये अशी कुठली यंत्रणा आपल्या भागात नाही, परंतु ह्या सर्व गोष्टीचा आणि महिलांचं एक असतं की ते स्वतःचं दुखणं अंगावर काढतात, परंतु रोटरीची व्हॅन ज्यावेळेस येते आणि त्याच्यामध्ये गोरगरीब गरजू जर एखादी महिला असेल तर तिचं कॅन्सरचं पूर्ण निदान होतपर्यंत रोटरी तिला मोठ्या भावासारखा तिच्या पाठीशी राहतो. हे वाखणण्याजोगं काम या रोटरीचं आहे. बाकी तर इतर सर्व आपण करतात. पूरपीडिताच्या वेळेस मी तुम्हाला पाहिलेलं आहे, सायकल वाटप करताना पाहिलेलं आहे, परंतु एखाद्याचा जीव वाचवणं ही मला आता असं वाटतं की या जगामध्ये यापेक्षा कुठलीही गोष्ट मोठी नाही आणि हे काम आपण सर्वजण करतात. आपल्याला दिवसेंदिवस यश मिळत जावं, आपण याही पेक्षा वैद्यकीय क्षेत्रामध्ये अधिक चांगलं काम करावं, कारण आपल्या मतदारसंघाला वैद्यकीय क्षेत्राची फार मोठी गरज आहे. वाढतं प्रदूषण पाहता, या सर्व गोष्टी पाहता आपण सर्वजण जे काम करतात ते खरोखर वाखाणण्याजोगं आहे. मी आपणा सर्वांना शुभेच्छा देतो. माझे दोन मिनिट झाले का?
बोला, तुम्ही बोला.
हा,
बोला.
आपणा सर्वांना शुभेच्छा देतो. इथंच थांबतो. जय.
विशेषतः या सांगायची म्हटलं तर ज्यावेळेस आमचे बंधू लवलीभाऊ लाल पूर्ण वर्षभराची यादी वाचायला सुरुवात केली, त्यावेळेस मी समजून गेलो की ही यादी दहा ते पंधरा मिनिट नक्की चालणार आहे. कारण एक अशी सामाजिक संस्था जे वणीकरांच्या सेवेमध्ये निस्वार्थ भावनेने नेहमी काम करत राहते आणि ही संस्था इतकी निस्वार्थ आहे की आम्हा सगळ्यांना याचा चांगला अनुभव सुद्धा आहे आणि अभिमान सुद्धा आहे. मी प्रत्यक्ष रोटरी क्लबच्या प्रत्येक सदस्याला प्रत्येक इव्हेंटमध्ये काम करताना पाहिलं. एक अशी संघटना ज्या संघटनेमध्ये वणीचे बहुतांश प्रतिष्ठित व्यापारी आहे आणि व्यापारी वर्ग म्हटलं की आपल्या सगळ्यांच्या डोळ्यासमोर चित्र येते, ते चित्र असते की चोवीस तास आपल्या दुकानाच्या सेटरवर बसून असणारा व्यक्ती. परंतु वणीच्या व्यापाऱ्यांचं जे म्हटलं जाते की वणी बहुगुणी आहे, खरोखर वणीचे व्यापारी सुद्धा बहुगुणी आहे. आपण आपल्या व्यवसायातून वेळ काढून रोटरी क्लब सारखी सामाजिक संस्था या ठिकाणी मोठ्या हिरिरीने चालवता. गोरगरिबांना आपल्या संस्थेचा नेहमी फायदा होत असतो. अनेक वेळा विसर्जनाच्या बाबतीत मी पाहिलं, लवली भैया नाव घेता मी विसर्जनाचं घेतलं नाही, परंतु दुर्गा विसर्जनामध्ये पण आपण रात्री दोन दोन वाजेपर्यंत काम करत असतो. आम्ही मंचावर बसलेले मॅक्झिमम लोक या ठिकाणी राजकीय व्यक्तिमत्वाचे लोक आहोत आणि राजकीय व्यक्तिमत्व हे आम्ही कोणाचं काम करत जरी असलो तरी ते निस्वार्थ भावनेनं कदापि राहत नाही. त्यामागे आमचा कुठेतरी स्वार्थ लपलेला असतो, कारण आमच्यातल्या प्रत्येकाला कुठं ना कुठं कोणती ना कोणती निवडणूक लढायची असते किंवा राजकारणात कुठं ना कुठं मोठ्या संख्येनं सहभागी व्हायचं असते, म्हणून आम्ही लोक जोडण्याचं काम करत असतो. परंतु आपण रोटरी क्लब मार्फत जे काही सामाजिक उपक्रम चालवता या सामाजिक उपक्रमामध्ये आपला कोणताही या ठिकाणी स्वार्थ नसतो, निस्वार्थ भावनेने आपली सेवा चालू आहे. कारण रोटरी क्लबच्या जवळपास सगळ्या मेंबरना मी पर्सनली ओळखतो आणि या सगळ्या मेंबरपैकी राजूभाऊ असा एकही मेंबर नाही ज्याला निवडणूक लढायची. कोणी सुप्त भावना असू शकते, परंतु जे दिसते त्याच्यापैकी तर नक्कीच कोणी नाही. त्यामुळं असे निस्वार्थ भावनेनं काम करणारी सेवाभावी संस्था वणी शहरात काम करत आहे, याचा आम्हा सगळ्यांना अभिमान आहे. या ठिकाणी मंचावरून फक्त आपल्या सगळ्यांना एक विनंती मी नक्की करेल की आपण आरोग्य विभागामध्ये इतकं चांगलं काम करता, सामाजिक क्षेत्रामध्ये काम करता, प्रत्येक क्षेत्रामध्ये कुठं ना कुठं आपदा आली तरी आपला हातभार असतो, कुण्या गोरगरिबांना कधी मदत लागली तर तिथे आपला हातभार असतो. वणी शहराला एक कार्डिओ अँब्युलन्सची फार गरज आहे. आपण जर त्या अँब्युलन्सचं पालकत्व घ्यायसाठी जर तयार असाल तर ती अँब्युलन्स महिनाभराच्या आत मी आपल्या संस्थेला देऊ शकतो, परंतु तो चालवण्याचा त्याचा मेंटेनन्सचा जो कार्डिओ अँब्युलन्सचा खर्च आहे ते आपल्या संस्थेला आपल्याला उचलावा लागेल. कारण की डॉक्टर साहेब इथे बसलेले आहे, डॉक्टर साहेबाला माहीत आहे त्याचा खर्च मोठा असतो, त्याचं मेंटेनन्स सुद्धा मोठा आहे. त्या अँब्युलन्सवर डॉक्टर, नर्स पासून सगळा स्टाफ वगैरे आपल्याला मेंटेन करावा लागतो. आपली जर तयारी या सगळ्या गोष्टीची असेल तर या ठिकाणी आम्ही आपल्याला आमच्या नेत्यांकडून आपल्याला ती अँब्युलन्स नक्की या ठिकाणी वणीत उपलब्ध करून देऊ आणि आपण ते पालकत्व नक्की स्वीकाराल याची मला खात्री आहे. आपल्या या पाच दिवस चालणाऱ्या उत्सवाला आम्ही मनस्वी या ठिकाणी शुभेच्छा देतो. आपण वणीकरांना जे मेजवानी देतात ते खरोखर खूप सुंदर असते, एक क्वालिटी असते. या ठिकाणी आपल्या सगळ्यांचं पुनश्च एक वेळा मनपूर्वक हार्दिक हार्दिक अभिनंदन, धन्यवाद.
रोटरी क्लबच्या संदर्भात असं सांगू इच्छितो की सामाजिकदृष्ट्या या ठिकाणी आरोग्याच्या व्यवस्थेत असो, कोणत्याही रुग्णाची सेवा असो, शिक्षणाच्या बाबतीत, मुलांच्या शिक्षणाच्या बाबतीत आपण कोणतीही कामगिरी आर धार्मिकदृष्ट्या, सामाजिकदृष्ट्या आणि शैक्षणिकदृष्ट्या, सांस्कृतिकदृष्ट्या आपण ह्या रोटरी क्लबच्या वतीने या ठिकाणी काम करतात. एक चांगलं उद्दिष्ट ठेवून हे रोटरी क्लब या ठिकाणी गेल्या अकरा वर्षापासून काम करत आहे. या ठिकाणी केरळसारखं नैसर्गिक आपत्ती असो की आपल्या वर्धा नदीवरच्या पुलावरून पाणी गेल्यानंतर शेतकऱ्यांची जी अवस्था झाली, त्या अवस्थेत रोटरी क्लबच्या सर्व सभासदांनी जे कामगिरी केली खरंच कौतुकास्पद आहे आणि ती कामगिरी सर्वांच्या लक्षात आहे. अशा अनेक कार्यक्रमाच्या माध्यमातून रोटरी क्लब हा वणी शहरात नव्हे तर आपल्या परिसरात एक नाव लौकिक करून गेलेला आहे. आपण बघतो या ठिकाणी खूप जुने रोटरी मेंबर्स या ठिकाणी उपस्थित आहे. आपण एखाद्या संस्थेचा गाडा चालवतो त्याला दोन पहिये असतात, परंतु माझ्या दृष्टिकोनातून या ठिकाणी आमचे निकेशजी गुप्ता आणि निखिल केडिया हे दोन या रोटरी क्लबचे पहिये आहेत की जे आपल्या सर्वांना सांभाळून नेतं आणि या ठिकाणी रोटरी क्लबच्या वतीनं सर्व कार्यक्रम आयोजित केलं. दरवर्षी रोटरी क्लबचे अध्यक्ष आणि उत्सवाचे अध्यक्ष बदलत असतात, परंतु कामाची पद्धत आज मला या ठिकाणी खूप सारे नवीन रोटरीज दिसत आहे. नवीन नवीन म्हणजे जे दरवर्षी आम्ही बघतो या ठिकाणी नवीन लोकांचं पदार्पण या ठिकाणी झालंय, नवीन युवक या ठिकाणी आहे. आणि आपण सर्व व्यापारी वर्ग आहोत आणि व्यापारी वर्ग आपलं सर्व कामधंदे सोडून सर्व कामाचा कामं करून या रोटरी क्लबला सामाजिक दृष्टिकोनातून पाहतात आणि त्याचा लाभ या क्षेत्रातल्या सर्व नागरिकांना होतो.
रोटरी मेंबरने अतिशय परिश्रमानं आयोजित केलेला उत्सव वणीकरांसाठी, या परिसरातील जनतेसाठी अतिशय आनंदाची पर्वणी आहे. त्या उत्सवाच्या माध्यमातून अनेकांना एक आनंद उपलब्ध होतो. तर तर वणीची यात्रा, रामनाथ स्वामीची यात्रा आज जरी जवळपास बंद पडली असली, पूर्वी वणीची यात्रा म्हणजे संपूर्ण विदर्भात प्रसिद्ध होतं आणि त्या यात्रेचं संपुष्टात असताना रोटरी उत्सव संपूर्ण विदर्भात प्रसिद्ध असा उत्सव आपल्या या शहरात होत आहे. जवळपास दररोज दहा ते पंधरा हजार नागरिक, महिला, पुरुष, सर्व लहान मुले त्या उत्सवात आनंदासाठी येतात. शेवटी शहरात करमणुकीचं साधन असावं, त्या बाबतीत शहराचे लोक शोध घेत असताना रोटरीनं मागच्या अकरा वर्षापासून तो उत्सव आयोजित करून निश्चितपणे त्या शहरासाठी खूप मोठं त्यांनी योगदान दिलं आहे. खरं तर रोटरी एक आंतरराष्ट्रीय संघटना आहे. रोटरीचे जे मेंबर अतिशय नेहमी हसतमुखच असतात, केवळ उत्साहाने, शेवटी किती दुःखाचे काम असो, पण शेव-, शेवटी केरळला दिलं त्याने मदत असेल किंवा महापुरावेळी दिली मदत असेल, अनेक आरोग्य कॅम्प असेल, प्रत्येक क्षेत्रात काम करत असताना त्यांच्या चेहऱ्यावर जो दिसता आनंद, तर ते आपण जे सेवा देतो, सेवा देणं ते तर आंतरराष्ट्रीय तो संघटनेचा सदस्य होणं सोपं नाही, कारण ती शेवटी निधी संकलन करणं, त्या निधीच्या माध्यमातून कोणताही कार्यक्रम उभं करणं, शेवटी सर्व सदस्य अतिशय तन्मन धनातून अनेकदा आपण स्वतःचे बरेच पैसे देऊन मी पाहतो आहे. मागच्या अकरा वर्षापासून रोटरीच्या पहिल्या उत्सवापासून शेवटच्या दरवर्षी पाहतो. म्हणून आपण अनेक शहरात अवस्था आपण पूर मदत करता, देवीचं विसर्जन असो किंवा वणी शहरातल्या स्वच्छता असो, त्या प्रत्येक क्षेत्रात आपला आवर्जून उल्लेख करावा असं मात्र निश्चितपणे वणीकरांना वाटते. म्हणून आपण जे कार्य हाती घेतलं त्या कार्याला मी सलाम करतो. आपल्या मनात जी जिद्द आहे, जे परिश्रम आहे, निश्चितपणे याहीपेक्षा मोठं कार्य आपण निश्चितपणे भविष्यात पूर्ण करू असं मला आशावादी आहे. कारण ती तुमच्या मनातली इच्छाशक्ती, माणसाच्या मनात जेव्हा इच्छाशक्ती असते ते निश्चितपणे त्यातून यश मिळतो. तेव्हा उत्सव आपण करता, याशिवाय आपण इतरांना आपण पैसे म्हणजे खूप काही देता. अनेकांच्या दुःखितांच्या चेहऱ्यावरचं हास्य तुमच्या मनात असते. आपण तुमच्या चेहऱ्या पाहतो, त्यांना हास्य देण्याचा तुमचा प्रयत्न असतो आणि सहसा सोपं नाही. माणसानं आयुष्य किती वर्ष जगलं त्याच्यापेक्षा आपलं आपल्या आयुष्यात आपण काय केलं हे महत्वाचं आहे. शेवटी जीवन जगणं हे तर सहज सोपं असतं. आपल्या ईश्वरानं जन्म दिला निश्चितपणे जीवन जगण्यासाठी आणि ईश्वर सुद्धा मृत्यू देतो. परंतु आपल्या आयुष्यात आपण किती वर्ष जगलो, आपल्या आयुष्यात जेव्हा मूल्यमापन करतो जमाबेरीज, त्यातून जे समाधान मिळतो, मी हे केलं. आपल्याला अनेक लोक जेव्हा चाहते रोटरीचा मेंबर आल्यानंतर प्रत्येकाच्या चेहऱ्यात हास्य, त्यांचा पोशाख पाहिलं तर प्रत्येकांना त्या लहान मुलांना वाटते यांच्यामुळे आपला हे उत्सव पाहता आला, याचं समाधान त्या मातृशक्ती त्या मुलांच्या चेहऱ्यावर दिसतो.